नशीब असावं तर असं. 21व्या वर्षी नोकरी आणि 23व्या वर्षी निवृत्ती. आता आयुष्यभर मिळणार त्याला पेन्शन. नेमकं काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आता ह्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. ज्या वयामध्ये आपल्यापैकी बहुतेक लोक नोकरी शोधण्यासाठी आणि चांगली करिअर घडवण्यासाठी धडपडत असतात, त्या वयात रशियातील एका व्यक्तीनं निवृत्ती घेतलेली आहे. इतकंच नाही तर आता या 23 वर्षीय व्यक्तीला आयुष्यभरासाठी निवृत्तीवेतन देखील मिळणार आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण ही रशियातील एका व्यक्तीची खरी कहाणी आहे. पावेल नावाचा 21 वर्षीय तरुण नोकरीला लागला आणि केवळ 2 वर्ष त्यानं काम केलं, तो निवृत्त झाला. यासोबतच त्यानं आंतरराष्ट्रीय विक्रम नोंदणी संस्थेत एक अनोखा विक्रम देखील केलेला आहे. ही कहाणी पावेल स्टेपचेकोंची आहे. ऑडिट सेंट्रलच्या एका अहवालानुसार पावेल 23व्या वर्षी रशियाच्या परराष्ट्र मंत्रालयातून निवृत्त झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्याने 16व्या वर्षी रशियन परराष्ट्र मंत्रालयाच्या शैक्षणिक संस्थेत प्रवेश घेतला आहे. सुमारे 5 वर्षे शिक्षण घेतल्यानंतर त्याला 21व्या वर्षी परराष्ट्र मंत्रालयात नोकरी देखील मिळाली. 2 वर्षानंतर पावेलने निवृत्ती होण्याचा निर्णय घेतला. नोव्हेंबर 2023मध्ये निवृत्तीसाठी अर्ज केल्यानंतर पावेलला त्याची परवानगी देखील मिळाली. निवृत्तीनंतर पावेलला आता निवृत्तीवेतन आणि त्या संबंधित सर्व फायदे मिळणार आहेत. हे यश मिळवल्यानंतर पावेलने अनेक विक्रम देखील स्थापित केलेले आहेत. पावेलचे नाव रशियाच्या राष्ट्रीय विक्रम पुस्तकात नोंदले गेलेले आहे, कारण यापूर्वी कोणीही इतक्या कमी वयात निवृत्त झालेले नाही आणि तो सोशल मीडियावरती आता खूप लोकप्रिय होत आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामुळे नेटकर देखील म्हणत आहेत, नशीब असावं तर या तरुणासारखं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.